एका गावात एक व्यापारी राहत होता. तो सर्व प्रकारचं धान्य विकत असे. त्याच्याकडचं धान्य चांगलं सकस असे. तो कधीही आपल्या गिऱ्हाईकांना खराब धान्य देत नसे. त्यामुळे त्याचं गावात मोठं नाव होतं. त्याच्याकडे गिऱ्हाईकांची खूप गर्दी असे. व्यापाऱ्याला चांगला पैसाही मिळत असे. तो मिळणाऱ्या पैशात समाधानी होता. त्या व्यापाऱ्याला एक मुलगा होता. तो आता व्यापाऱ्याच्या हाताखाली आला होता. व्यापाऱ्याच्या कामात मदत करू लागला होता. आता आपली ही जबाबदारी मुलाच्या खांद्यावर टाकावी असे त्याला वाटत होते. एक दिवस तो आपल्या मुलाला म्हणाला, हे बघ बाळा, आता तुला सर्व जमायला लागले आहे. तू हा आपला सर्व व्यापार सांभाळ. मी आता थोडे दिवस तीर्थयात्रेला जाऊन येतो. मुलगा त्याच्या वडिलांना म्हणाला, ठीक आहे बाबा, तुम्ही निश्चिंतपणे तीर्थयात्रेला जा. मी इथे सर्व काही व्यवस्थित सांभाळतो. त्याच्या बोलण्याने व्यापाऱ्याला अतिशय समाधान वाटले. तो निश्चिंतपणे तीर्थयात्रेला जायला निघाला. वडील तीर्थयात्रेला निघून गेल्यानंतर त्याचा मुलगा व्यापार करू लागला. वडिलांप्रमाणे गावातील लोक मुलाकडून देखील धान्य खरेदी करू लागले. परंतु मुलाच्या मनात वेगळेच विचार सुरू होते. त्या व्यापाऱ्याच्या मुलाला पैशांची हौस सुटली. तो सर्व धान्यांमध्ये मातीचे वाळूचे कण मिसळून विकू लागला. मातीचे आणि वाळूचे कण मिसळल्यामुळे त्याला व्यापारामध्ये जास्त नफा होऊ लागला. धान्य थोडे आणि त्याच्यामध्ये इतर खराब वस्तू तो जास्त टाकत असे. असे बरेच दिवस चालले. लोकांच्या देखील ही गोष्ट लक्षात आली. पूर्वीप्रमाणे आपल्याला धान्य मिळत नाही अशी कुजबूज गावामध्ये सुरू झाली. बरेच दिवस झाले. व्यापारी तीर्थयात्रेवरून घरी परत आला. घरी परतल्यानंतर तो खूप आजारी पडला. व्यापाऱ्याच्या मुलाने अनेक डॉक्टर घरी बोलवले, परंतु काहीच फरक पडला नाही. दिवसेंदिवस व्यापाऱ्याची प्रकृती अधिक खालावत चालली. व्यापारी अतिशय श्रद्धाळू होता. त्याची देवावर अतिशय भक्ती होती. तो आपल्या मुलाला म्हणाला, नक्की काहीतरी मोठं पाप माझ्या हातून घडलं असणार, त्यामुळेच मी असा आजारी पडलो आहे. ते ऐकून व्यापाऱ्याच्या मुलाच्या डोक्यात विचार आला, आपण जे पाप करत आहोत त्याच्यामुळेच तर वडील आजारी पडले नसतील. आपल्या वाईट वागण्यानेच आपल्या वडिलांना आजारपण आलं. या गोष्टीने त्याचं मन त्याला खाऊ लागलं. त्यानं माती वाळूचे कण मिसळलेलं धान्य लोकांना देणं बंद केलं. पूर्वीप्रमाणे तो लोकांना चांगलं धान्य देऊ लागला.
त्याने देवाला प्रार्थना केली की माझ्या हातून चूक झाली, मी लोकांना कधीही फसवणार नाही, परंतु माझ्या वडिलांना लवकर बरं कर. थोडे दिवस गेले. खरोखरच देवानं त्याची प्रार्थना ऐकली आणि व्यापाऱ्याला अगदी ठणठणीत बरं केलं.